नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी सेवा 21 ह्या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रेरणादायी संदेश व स्वामी महाराजांनी त्या संदेशातून आपल्याला दिलेली शिकवण आणि स्वामींचा सल्ला. स्वामी महाराज संदेशातून नेहमी आपल्याला काहीतरी शिकवण देत असतात. श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांच्या उद्धारासाठीच या धर्तीवर अवतरलेले आहेत. त्यांचे विचार, त्यांचे शिकवण आणि भक्तीने असंख्य भक्तांना योग्य मार्ग दाखवलेला आहे. त्यांची अनेक वचने आजही आपल्या जीवनात मार्गदर्शक ठरतात. तर चला, आज त्यातीलच काही प्रेरणादायी संदेशाची उजळणी करूया. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी महाराजांचे हे अभिवचन त्यांच्या प्रत्येक भक्तासाठी आशेचा किरण आहे, ऊर्जेचा स्तोत्र आहे. जीवनातील प्रत्येक कठीण प्रसंगी, संकटसमयी जर हे अभिवचन आपल्याला लक्षात राहिले तर आपली सर्व भीती नष्ट होईल. ह्या अभिवचनाने आपल्याला आत्मबल प्राप्त होईल. म्हणून स्वामी महाराजांचे हे अभिवचन नेहमी आपल्या दृष्टीस पडेल अशा प्रथमदर्शनी जागेवर लिहून ठेवा, जेणेकरून वारंवार आपल्याला भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचं अभिवचन आत्मिक ऊर्जा देत राहील. स्वामी महाराजांनी जीवनभर भक्तांना सांगितले की जोपर्यंत श्रद्धा आणि सबुरी आहे तोपर्यंत तुम्ही कधीही अडचणीत पडणार नाही. परमेश्वरावर निश्चिम विश्वास ठेवा आणि कठीण परिस्थितीतही धीर सोडू नका. जो संकटाचा सामना धैर्याने, जिद्दीने करतो, संकटांना तोंड देतो आणि आपल्या गुरूंवर, आपल्या परमेश्वरावर विश्वास आणि निष्ठा कायम ठेवतो, त्याच्यावर त्याच्या गुरूंची, परमेश्वराची कृपा होतेच. म्हणून आपल्या गुरूंवर, देवांवर नितांत श्रद्धा ठेवा. स्वामी महाराजांनी भक्तांना नेहमीच परोपकार आणि मानवसेवा करण्याचा उपदेश दिला आहे. दुसऱ्याच्या मदतीला धावून जाणे, अडचणीत असलेल्या व्यक्तीला आधार देणे हाच खरा धर्म आहे. त्यामुळे आयुष्यात दीनदुबळ्यांची, गरिबांची यथाशक्ती सेवा करा, त्यांना मदत करा. सेवा आणि परोपकार हाच खरा धर्म आहे. स्वामी महाराजांनी सांगितले आहे की आपण आपले कर्म निस्वार्थ भावनेने करावे. चांगले कर्म केल्याने त्याचे सकारात्मक परिणाम आपल्याला आपल्या आयुष्यात नक्कीच दिसून येतील. म्हणूनच कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. स्वामी माऊलींनी सांगितले आहे की नामस्मरण हा साधनेसाठी सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग आहे.
श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप केल्याने आपल्या जीवनात सकारात्मकता येते आणि आपण स्वामी कृपेस पात्र ठरतो. मला वेळ नाही, माझ्याकडे खूप कामे आहेत, मी सांसारिक आहे, मी व्यवसायात आहे, अशी अनेक कारणे न शोधता श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण करत राहा. नामस्मरण करत करत भक्तिमय जीवन जगा. श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे संदेश आजच्या युगातही तितकेच महत्त्वाचे आहेत. त्यांच्या विचारांचे आचरण केल्याने जीवन अधिक सुखी, समाधानी आणि भक्तिमय होऊ शकते. आपल्यात एक नवीन आत्मिक ऊर्जा निर्माण होऊन आपल्याला अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. आपले अडकलेले सगळे कामे पूर्ण होतात. शेवटी स्वामी महाराजांचे हे शब्द, विचार, संदेश, वचन आपल्या हृदयात ठेवा, त्याचे आचरण करा आणि आयुष्य अधिक सकारात्मक, आनंदी आणि भक्तिमय बनवा. जय जय स्वामी समर्थ. तर आजचा हा छोटासा स्वामींचा प्रेरणादायी संदेशातून शिकवण हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून स्वामी सेवा 21 या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.